नमस्कार, मी योगेश देशमुख, तहसीलदार यवतमाळ. जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून शासन आपल्या मोबाईलवरी हा उपक्रम सुरू झालेला आहे. त्या अनुषंगाने आज मी आपणास धारण जमिनीचे हिस्से वाटप या विषयासंदर्भात माहिती देणार आहे. सर्वसाधारणपणे हिस्से वाटप म्हणजे मिळकतीचे सरस निरस मानाने तुकडे पाडून माप व सीमांकनानुसार त्याचे वाटप करणे. हा झाला जमिनीच्या हिस्से वाटपबाबतचा डेफिनेशन. परंतु हिस्से वाटप हे करत असताना याचे तीन प्रकार मुख्यत्वे पडतात. त्यामधला पहिला प्रकार आहे दिवाणी न्यायालयाच्या माध्यमातून करण्यात येणारे हिस्से वाटप. हा जो प्रकार आहे हा थोडा खर्चिक आहे आणि याला जास्त वेळ लागू शकत असतो. ज्यावेळेस सहधारकामध्ये आपशी सहमती नसते अशा वेळेस जो वाटपाचा प्रकार असतो तो दिवाणी न्यायालयामाध्यमातून केला जातो. अशा या वाटपामध्ये जेव्हा अर्जदार दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठी अर्ज सादर करतात त्यावेळे त्याच्यावरती इतर जे सहधारक आहेत ते हरकत घेत असतात आणि त्या हरकतीअंती त्याच्यावर डिसिजन घेऊन माननीय दिवाणी न्यायालय याच्यामध्ये आदेश पारित करत असतो. तो आदेश पारित झाला की त्याची एक प्रिसिप्ट ऑर्डर जी असते ती माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून तहसीलदार यांच्याकडे प्राप्त होते आणि तहसीलदार त्या प्रिसिप्टनुसार मग सरस निरस वाटप करून फायनल आदेश पारित करत असतात. हा झाला दिवाणी न्यायालया माध्यमातून करण्यात येणारा जमिनीच्या वाटपाबाबतचा पहिला प्रकार. यानंतर दुसरा प्रकार जो आहे तो दुय्यम निबंधक यांच्याकडे नोंदणीकृत वाटणीपत्र तयार करून केला जाणारा प्रकार. हा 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 जो प्रकार आहे या प्रकारामध्ये जेव्हा सर्व सहधारक हे आपशी सहमतीने वाटप करत असतात त्यावेळेस हा प्रकार अंमलात आणला जातो. परंतु हा प्रकार थोडा खर्चिक आहे, कारण याला मुद्रांक शुल्क भरावं लागत असतं. मुद्रांक शुल्काचा जर विचार करायचा असेल तर आपल्याला उदाहरणादाखल आपण 5 एकर जमीन 3 भावामध्ये वाटत आहोत आणि ती वाटप करत असताना 2 भावांना 1.5-1.5 एकर दिली आणि एका भावाला 2 एकर दिली, तर याच्यातील जो मोठा हिस्सा आहे 2 एकराचा, त्या 2 एकरावरती जे मुद्रांक शुल्क लागणार आहे ते अशा वेळेस पक्षकाराला भरावं लागतं. आणि एकदा हे शुल्क भरणं झालं की त्यानंतर नोंदणीकृत दस्त तयार होतो आणि त्या दस्ताच्या माध्यमातून सातबाऱ्यावरती त्याचे चेंजेस आपण करतो आणि वाटपानुसार कारवाई पूर्ण होत असते. यानंतर तिसरा प्रकार आहे जो थोडासा सोपा आहे आणि बऱ्याच लोकांच्या माध्यमातून हा केला जातो. तो प्रकार म्हणजे तहसीलदार यांच्याकडे करण्यात येणारे वाटप.
तहसीलदार यांच्याकडे जमिनीचे वाटप करत असताना 85 कलम जी आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966ची, त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येत असते. याकरता सर्वप्रथम अर्जदार त्याच्यामध्ये सर्व सहधारक एकत्र येऊ शकतात किंवा कुठलाही एक सहधारक येऊन देखील अर्ज सादर करू शकतो. असा अर्ज प्राप्त झाला की त्यानंतर जर सगळे सहधारक एकत्र येऊन अर्ज दाखल केला असेल तर नोटीस करण्याची काही आवश्यकता नाही, परंतु जर एकटा सहधारक येऊन जर त्यांनी आपल्याकडे अर्ज सादर केला असेल तर अशा वेळेस इतर सहधारकांना नोटीस काढून त्यांना तहसील कार्यालयामध्ये बोलवल्या जातं. त्यांना बोलवून त्यांचं म्हणणं घेतलं जातं, त्यांच्यावर कुठला दबाव आहे का याचं देखील नोटिंग केलं जातं आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया केली जाते. यामध्ये पुढील प्रक्रिया म्हणजे उद्घोषणा ही असते. उद्घोषणामध्ये त्या जमिनीसंदर्भात अशी अशी वाटपाची प्रक्रिया करण्यात येणार आहे, तरी त्या संदर्भात कुणाचा आक्षेप आहे का, अशा प्रकारची नोटीस आपण संबंधित खेड्यावरती, ज्या खेड्यातील ती जमीन आहे त्या तिथे, त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आणि जेव्हा त्या खेड्याचा जो भाग ज्या सहकारी बँकेच्या क्षेत्रात येते त्या सहकारी बँकेच्या कार्यालयामध्ये ही नोटीस प्रसिद्ध केली जाते. त्या नोटीसच्या प्रसिद्धीनंतर काही दिवस आपण वेट करतो. नोटीसला 15 दिवसाचा कालावधी दिला जातो आणि तेवढ्या वेळात जर कुणाची हरकत आलेली नसेल तर त्यानंतर गुणवत्तेवर तहसीलदार त्याच्यात निकाल पारित करत असतात. निकाल पारित करत असताना वाटपासाठी अर्ज आलेला आहे त्यावरून वाटपासाठी फायनल आदेश पारित करून त्याची एक प्रत तलाठी कार्यालयाला पाठवल्या जाते. तलाठी मंडळ अधिकारी त्या आदेशाच्या नुसार सातबारावरती त्याचे चेंजेस करत असतात. हे चेंजेस करत असताना फेरफार घेतला जातो आणि त्या फेरफार घेतल्यानंतर जी नोटीस द्यायची प्रक्रिया आहे ती केल्या जात नाही, कारण हा आदेशानुसार घेण्यात येणारा फेरफार आहे. फेरफार घेतल्यानंतर लगेच त्याचे बदल सातबाऱ्यामध्ये दिसून येतात. आता अर्ज करत असताना या प्रक्रियेमध्ये अर्जदाराला बेसिक माहिती देणं आवश्यक आहे. अर्जदाराचे नाव, गाव, पत्ता, त्याची जमीन कुठे आहे याबाबतचा उल्लेख, त्याच्या जमिनीचा गट नंबर, त्याची भूधारणा पद्धती, ती भूधारणा पद्धती वर्ग 2ची असेल किंवा वर्ग 1ची असेल ते मेन्शन करणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या अर्जासोबत त्याला सातबारा जोडणं आवश्यक आहे, त्या शेतासंदर्भात झालेले फेरफार जोडणं आवश्यक आहे, त्याचबरोबर त्याचा आठ जोडणं देखील आवश्यक आहे. सोबतच या अर्जामध्ये आपण दुसरा भाग जर पाहिला तर वाटप कुठल्या पद्धतीने त्याला करायचं आहे याच्याबाबत देखील उल्लेख दिलेला असतो. म्हणजे जर त्या वाटपामध्ये 3-4 भाऊ असतील तर त्या प्रत्येक भावाला कशा पद्धतीने जमीन वाटप करून द्यायची आहे त्याचा डिटेल उल्लेख त्यामध्ये असला पाहिजे, त्याची चतुसीमा त्याच्यामध्ये दिली गेली असली पाहिजे. या पद्धतीने तहसील कार्यालयामध्ये जमीन वाटपाची कार्यवाही केल्या जात असते. आता तहसील कार्यालयामध्ये केल्या जाणारी जमीन वाटपाची जी कार्यवाही आहे याच्यामध्ये सर्वात प्रथम गरजेचं असं असतं की त्या सर्व सहधारकामध्ये आपशी समजुती असणे आवश्यक आहे. जर त्यांच्यामध्ये सहमती नसेल तर मग अशा वेळेस तहसील कार्यालयामध्ये या प्रकारची वाटणी केल्या जात नाही. त्यांना दिवाणी न्यायालयामध्ये पाठवून त्यांच्याकडून त्या वाटणीची प्रक्रिया पूर्ण केली जात असते. सहधारकामध्ये हिस्से वाटप जो तहसील कार्यालयामध्ये होतो त्याचे काही फायदे आहेत पहा. ही अतिशय सोपी पद्धत आहे, कमी वेळ लागणारी पद्धत आहे आणि बिना खर्चाची पद्धत आहे. या पद्धतीतून पक्षालाही खर्च लागत नसतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या पद्धतीने अर्ज करून तहसीलमधून आपली वाटणी करून घ्यावं असं मी आपल्याला या स्तरावरून आव्हान देखील करतो. कारण हे जर केलं तर आपसात जे वाद असतात, भाऊबंधांमध्ये जे वाद झालेले असतात जमिनी वाटपावरून, ते टाळता येऊ शकतात. स्वतंत्र मालकी प्रत्येकाला मिळू शकते आणि त्याच्यातून त्यांना शेतीच्या डेव्हलपमेंटसाठी कर्ज देखील घेता येऊ शकते आणि त्यांना जर ती जमीन विकायची असेल तर विकताना देखील कुठली अडचण येत नाही. त्यामुळे जो प्रकार आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 85नुसार तहसील कार्यालयामध्ये करण्यात येणारे जमिनीचे वाटप हा अतिशय फायदेशीर प्रकार आहे. धन्यवाद.